पुणे-बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कणेरीवाडी परिसरात वैभव हॉटेलजवळ दुपारी 3 वाजता चेन्नईहून मुंबईकडे दुचाकी घेऊन जाणारा ट्रान्स ग्लोबल लॉजिस्टिक्स प्रायव्हेट लिमिटेडचा कंटेनर पलटी झाला. चालकाच्या मद्यधुंद अवस्थेमुळे हा अपघात झाल्याचं समोर आलंय, ज्यामुळं महामार्गावरील वाहतूक सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. पुणे-बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कणेरीवाडी परिसरात वैभव हॉटेलजवळ दुपारी 3 वाजता चेन्नईहून मुंबईकडे दुचाकी घेऊन जाणारा ट्रान्स ग्लोबल लॉजिस्टिक्स प्रायव्हेट लिमिटेडचा कंटेनर पलटी झालाय. चालकाच्या मद्यधुंद अवस्थेमुळे हा अपघात झाल्याचं समोर आलंय. मिळालेल्या माहितीनुसार चालकाला बियर बार दिसल्यानंतर त्यानं अचानक रस्ता वळवण्याचा प्रयत्न केला. याच प्रयत्नात कंटेनरचा तोल जाऊन तो 6 पदरीकरणाचं अपूर्ण काम सुरू असलेल्या रस्त्यावर पलटी झाला. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र अपघातानंतरही चालक अशोक हा मद्यधुंद अवस्थेत घटनास्थळीच बसून होता. या अपघातामुळे मुख्य वाहतुकीला कोणताही अडथळा निर्माण झाला नाही, कारण कंटेनर अर्धवट सुरू असलेल्या 6 पदरीकरणाच्या जागेवर पलटी झाला होता. मात्र आश्चर्य म्हणजे अपघातग्रस्त कंटेनर शनिवार रात्री उशिरापर्यंतही महामार्गावरून हलवण्यात आला नव्हता. कंपनीकडून या काळात कोणतीही तातडीची उपाययोजना करण्यात आली नाही. सायंकाळी कंपनीचे व्यवस्थापक घटनास्थळी आले आणि वाहन हलवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. मात्र ती रात्री उशिरापर्यंत पूर्ण झाली नव्हती. या निष्काळजीपणामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झालाय. मद्यधुंद चालक आणि वाहतूक सुरक्षेच्या दृष्टीनं दुर्लक्ष करणाऱ्या कंपनीवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरतीये. सध्या कागल ते सातारा दरम्यान 6 पदरीकरणाचं काम अपूर्ण अवस्थेत सुरू आहे. त्यातच महामार्गालगत बियर बार आणि दारू दुकानं सर्रासपणे सुरू असल्यानं वाहन चालक नशेत गाडी चालवण्याचे प्रकार वाढले आहेत. याचा परिणाम म्हणून अपघातांना निमंत्रण मिळतंय. या पार्श्वभूमीवर संबंधित यंत्रणांनी या गंभीर समस्येवर तातडीनं आणि कठोर उपाययोजना करण्याची नितांत गरज आहे.